धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स हब. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर्स हब, 405, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number 7057483849. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. Rashtrawadi Sharadchandra Pawar पक्षाचे अध्यक्ष तथा देशाचे माजी कृषी मंत्री खासदार शरद पवार यांच्या उपस्थितीत दिनांक 15 सप्टेंबर रोजी सकाळी 10 वाजता शिंदखेडा येथे शेतकरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. गटनेते कामराज निकम, पक्षाचे प्रदेश सरचिटणीस संदीप बेडसे यांनी मेळावा आयोजित केला होता. शिंदखेडा शहरातील रेल्वे स्टेशन रोडवरील SSVPS महाविद्यालयात शेतकरी मेळावा संपन्न झाला. प्रदेश सरचिटणीस संदीप बेडसे यांच्याकडून शिंदखेडा विधानसभा मतदारसंघातील वारकरी भजनी मंडळांना साहित्य खासदार शरद पवार यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. शिंदखेडा मतदारसंघातील शेतकरी, कष्टकरी, राष्ट्रवादीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे. नुसतं एक अक्षर चुकलं ना सोपान दादा, तरी किती वाक्य बदलून जातं बघा.
स्पर्श केलेले आहेत. आता जुईताईंनी त्यांच्या भाषणातनं सांगितलं की एखादा व्यक्ती तब्बल 20 वर्ष या मतदारसंघाचं नेतृत्व करतं आणि 20 वर्षानंतर सुद्धा या मतदारसंघात कुठल्याही प्रकारचा विकास होत नाही. विकासाचा विषय सोडून द्या साहेब, या मतदारसंघात 100 गावांना प्यायला पाणी नाहीये. भारतीय जनता पार्टी शिवसेनेचं 2 वेळा सरकार येऊन गेलं. इथले स्थानिक आमदार त्या सरकारमध्ये 3 वर्षे कॅबिनेट मंत्री होते, तरी या मतदारसंघात सिंचनाचा प्रश्न 100% जसाचा तसा आहे. 100 गावांना प्यायला पाणी नाही. आमची नरडाणा MIDC आहे, MIDCत उद्योग बंद पडलेले आहेत किंवा पाहिजे तसे अपेक्षित उद्योग तिथं आले नाहीत, म्हणून आमच्या तरुणांच्या हाताला काम मिळालं नाही. साहेब, आज शेतकरी मेळावा आहे आणि तुम्ही शेतकऱ्यांचे जाणते राजे आहेत. या मतदारसंघाला जीवनदान देणारा प्रकाशा बुरई हा अत्यंत महत्त्वाचा सिंचनाचा विषय.
ते प्रकाशा बुराई नुसतं इलेक्शन आलं का त्याला सुप्रमा दिली जाते, परंतु त्याला पैसे साहेब अवेलेबल होत नाही, म्हणून तो प्रकाशा बुराई आमचा कायमचा पडलेला, बंद पडलेला एक आमचा सिंचनाचा प्रश्न आहे. मी तुम्हाला विनंती करतो साहेब की प्रकाशा बुराई केंद्रीय जल आयोगाकडनं जोपर्यंत पैसे मिळत नाही तोपर्यंत आमचं प्रकाशा बुराईचं काम चालू होणार नाही. नाही तर इलेक्शन आलं का फक्त सुप्रमा देतात हे महाराष्ट्राचं गव्हर्नमेंट. त्याच्यामुळे शेतकऱ्यांचा फार जिव्हाळ्याचा प्रश्न प्रकाशा बुराईमुळे अटकून गेलेला आहे. साहेब, सुलवाडा जामफळचं काम चालू आहे. सुलवाडा जामफळ पेंड काम सुरू असताना परवा या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आले आणि त्यांनी DBN योजनेचं, PDN योजनेचं भूमिपूजन करून टाकलं. म्हणजे ते धरण बांधलेलं नाही, तापीवरून पाईपलाईन पूर्ण झाले नाही आणि म्हणे आता शेतकऱ्यांच्या शेतात पाईपलाईनद्वारे पाणी दे. अरे धरणात पाणी नाही तर पाणी येईल कसं काय आपल्या शेतापर्यंत? म्हणजे अशा फसव्या घोषणा या महाराष्ट्र सरकार आणि इथल्या स्थानिक आमदार हे नेहमी करत असतात. 2 गावांची पाणी पुरवठा चालत नाही, 85 गाव पाणी पुरवठा कुठून चालणार आहे? असं हे जे सरकारचे फसवेगिरीचे वादे आहेत, फसवेगिरीचे काम आहेत, हे दूर करण्यासाठी मी साहेबांना एकच विनंती करेल, आदरणीय पवार साहेब, आम्ही तिकीट मागणारे 4, 5, 6 किती लोक आहेत माहीत नाही, परंतु यावेळेस फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला शिंदखेड्याची जागा तुम्ही घ्या. ही जागा साहेब आपलीवाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची, तुम्हाला कुणाला तिकीट द्यायचे तिकीट द्या, परंतु या वेळेस शिंदखेड्यात तुतारी वाजूनच दाखवणार हा तुम्हाला जनतेमार्फत शब्द देतो. यावेळेस तुतारी वाजणार हा शब्द मी पवार साहेबांना देतोय. पवार साहेबांना शब्द फार मोजून मापून द्यावा लागतो मित्रांनो. मी तुमच्या भरोशावर, मी तुमच्यामध्ये दररोज फिरतोय. आपल्याला यावर्षी पवार साहेबांना शिंदखेडा विधानसभेचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आमदार द्यायचा आहे. कृपया हे सगळ्यांनी लक्षात घ्यायचंय. अनेक प्रकारच्या कामांची साहेब, इथं कर्जमाफीचा विषय, इथं पीक विम्याचा विषय आणि आमच्या मतदारसंघातील साक्री तालुक्यातील 19 गाव दुसाने सर्कल यांना दुष्काळाच्या निधीमधून वगळण्यात आलेलं आहे. मी निवेदन दिलेलं आहे वरती पक्षाच्या कार्यालयामध्ये, ते त्याचा पाठपुरावा चालू आहे. पुढच्या काळात मी साहेबांना विनंती करेल की ते 19 गावांचा समावेश कर्जमाफीमध्ये घेण्यात यावा आणि शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी आणि पीक विम्याचा जो विषय तो सुद्धा मी साहेबांच्या कानावर टाकणार आहे. असे अनेक कामं करण्याचा मानस मित्रांनो, पुढच्या काळी आपल्याला करायचं आहे. स्पर्धा प्रत्येक इलेक्शनमध्ये होतोय, तिकीट मागण्यापुरती स्पर्धा राहील. तुम्हाला सांगतो, या मतदारसंघात एकच उमेदवार राहणार आहे, या मतदारसंघात दुसरा उमेदवार राहणार नाही. महाविकास विकास आघाडी विरुद्ध महायुती, आणि यावेळेस महाविकास आघाडीचा उमेदवार आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली जो असेल त्याला आपण प्रचंड मतांनी निवडून द्या, अशी मी तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
सेवा करायची, उत्पादन मिळायचं, संसार चालवायचा आणि समाजाला शक्ती देण्याची कामगिरी करायची, हे काम आमचा शेतकरी राजा हा सतत करत असतो. अलीकडच्या काळामध्ये राज्यकर्ते जे आहेत त्यांना शेती संबंधीची आस्था नाही. अनेक धोरणं सांगतायची की जी धोरणं हिताची नाही आहेत. आजच्या भाषणामध्ये कांद्याचा उल्लेख झाला. कांदा हे एका दृष्टीनं जिल्ह्यात शेतकऱ्याचं पीक, सामान्य माणसाचं खाद्य. मोदी साहेबांचं सरकार आलं, तुम्ही पिकवलेला कांदा तो धुळे जिल्ह्याचा असेल, नाशिकचा असेल, पुणे जिल्ह्याचा असेल, सातारा जिल्ह्याचा असेल, त्या कांदा उत्पादकाला दोन पैसे मिळायला पाहिजेत, ही त्यांची मागणी. हे जिल्हा शेतकऱ्याचं पीक आहे. तो काही मोठा बागायतदार नाही, पण कांदा पिकवतो, त्या कांद्याला दुनियाची बाजारपेठ द्यायची असेल तर कांदा निर्यात केला पाहिजे. आणि मोदींचं सरकार आलं, कांद्याच्या निर्यातीला बंदी. काय घोटाळा केला कांदा उत्पादकांनी? त्यांनी कष्टाने कांद्याचं पीक घेतलं, दोन पैसे मिळतील म्हणून जगात पाठवायचा निकाल घेतला, तर त्याच्यावर बंदी. काही भागामध्ये ऊसाचं पीक घेतलं जातं. आज हिंदुस्थानामध्ये 2 नंबरचं ऊसाचं उत्पादन तुमच्या माझ्या महाराष्ट्रामध्ये होतं.
त्याच्यापासून साखर होती, लोईपासून इथेनॉल होतं, अन्य पदार्थापासून वीज तयार करता येते आणि शेतकऱ्याला ऊसाची किंमत जादा देता येते. मोदी सरकार आलं आणि शेतकऱ्यांनी जे विविध ऊसातून पदार्थ तयार करण्याची काळजी घेतली, त्याच्यावर बंधनं घातली, त्याच्यावर मर्यादा घातली. गहू, तांदूळ ही महाराष्ट्रातले देशातलं महत्त्वाचं पीक. मोदी सरकारने त्याच्यावर बंदी घातली. जे काही तुम्ही पिकवताय आणि तुम्हाला घामाची किंमत ज्या ज्या उत्पादनाला मिळते ती किंमत तुम्हाला मिळून द्यायची नाही, हे सूत्र आजच्या मोदीच्या सरकारने केलं आहे. आणि म्हणून आम्ही सांगतो की मोदीचं सरकार हे बळीराजाच्या विरुद्ध आहे, शेतकऱ्यांच्या विरुद्ध आहे. 10 वर्ष देशातला शेती खात्याचा कारभार मी स्वतः सांभाळला. मी ज्या वेळेला शेती खात्याचं काम घेतलं, शपथ घेतली आणि पहिलं काम माझ्याकडे आलं की अमेरिकेतलं गहू आणायचा, परदेशातलं तांदूळ आणायचा. मला दुःख झालं. शेतकऱ्याच्या कुटुंबात माझा जन्म झाला. आई वडील शेती करत होते. हा देश बळीराजांचा देश आहे आणि या देशातल्या सामान्य माणसाला दोन वेळचं गहू तांदूळासारखं अन्न हे परदेशात आणायचं, ही गोष्ट आपल्याला शोभणारी नाही. आणि म्हणून ते आव्हान मी स्वीकारलं. गव्हाची किंमत वाढवली, तांदूळाची किंमत वाढवली. 10 वर्षाचे हे काम हातामध्ये घेतलं आणि 2014ला मी त्या खात्याचं काम सोडून दिलं. आणि मला सांगायला अभिमान वाटतो की हा देश गहू आयात करत होता. 10 वर्षामध्ये 2014ला तुम्हा लोकांच्या मदतीनं जगातला 2 नंबरचा गहू निर्यात करणारा देश हा भारत झाला आणि आमच्या शेतकऱ्यांनी हे कष्ट केले.
जो देश पैशातलं तांदूळ वाढत होता, 10 वर्ष शेती खात्याचा मंत्री म्हणून जे काही काम केलं आणि तुम्ही लोकांनी साथ दिली, त्याचा परिणाम 2014ला ते काम सोडत असताना जगामध्ये एक नंबरचा तांदूळ पिकवणारा देश हा भारत झाला तुला लोकांच्या कष्टाचा होईल. आणि त्याची कारण आहे शेतीमालाला किमती चांगली आहे. तुमच्या डोक्यावर कर्ज होतं, 71,000 कोटीचं कर्ज हे शेतकऱ्यांच्या डोक्यावर होतं. मला आठवत आहे की विदर्भामध्ये यवतमाळ जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. मला आश्चर्य वाटलं की आमचा बळीराजा आत्महत्या करतो, कुठेतरी आमचं चुकतंय, काहीतरी कमी आहे. मी स्वतः यवतमाळला गेलो, ज्यांनी आत्महत्या केली त्याच्या कुटुंबात ती माऊली डोळ्यातून पाणी काढून सांगत होती की माझ्या माणसाने आत्महत्या केली. मी विचारलं का ते त्यांनी जीव दिला? त्या माऊलीने सांगितलं की सावकाराकडनं कर्ज घेतलं होतं, कर्ज फिटलं नाही, सावकाराला घराची भांडी कुंडी बाहेर काढली, अब्रूचा पंचनामा झाला आणि माझ्या मालकाला ते सहन झालं नाही, इंजिन घेतलं आणि जीव देऊन टाकला. शेतकऱ्यांनी आत्महत्या का केली? त्याच्या डोक्यावरचं कर्ज फेडायची त्याची ऐपत नव्हती. आणि दिल्लीमध्ये परत गेलो, मंत्रिमंडळाच्या बैठकीत आग्रह केला आणि 71,000 कोटी रुपयाचं शेतकऱ्यांचं कर्ज माफ करून टाकलं आणि त्यांना कर्जमुक्त करण्याचा निकाल या ठिकाणी घेतला. इच्छाच नाही, पण जे कर्ज घेतात आणि लेवल फेडतात त्यांना जी 14% 12% व्याजाचा दर होता तो 6% आणला, 4% आणला. फक्त नियमित परत करणं ही अट घातली आणि कमी व्याजामध्ये कर्ज द्यायचा निकाल घेतला, शेतीमालाची किंमत दिली. आज आम्ही जगाचे शेतीचं उत्पादन वाढवणारे महत्त्वाचा देश आज तुमचा माझा सगळ्यांचा झालेला. इथं आल्याच्या नंतर अनेक गोष्टी आमचे सरकारी संदीप बेनके आणि बाकीच्या सरकारांनी माझ्या कानावर घातले.
हा तालुका कष्टकरी शेतकऱ्यांचा तालुका आहे, पण दिसतं काय या ठिकाणी? गुंडगिरी सुरू झाली, सत्तेचा गैरवापर सुरू झाला, खोटे खटले निर्फाट लोकांच्या भरायचे आणि दमदाटी करून एक प्रकारचं गुंडगिरीचं राज्य या ठिकाणी आणू शकतो असं चित्र या ठिकाणच्या लोकांनी केलं. आणि दुर्दैवानं ज्यांना 20-20 वर्ष आमदारकी दिली, ती आमदारकी इथल्या लोकांच्या डोक्याचे प्रश्न कमी करण्याच्यासाठी न वापरता ती आमदारकी लोकांच्या खटलेवर, त्यांना तुरुंगात टाक, त्यांना त्रास दे, यासाठी सत्य गैरवापर गेले अनेक वर्ष आज या तालुक्यामध्ये जात आहे. हेमंत देशमुखांच्या सारखा एक सहकारी, एक प्रामाणिक माजी मंत्री की जो तुम्हा लोकांच्या हिताची जपणूक करण्याच्यासाठी पर्यंत कष्ट करतो, त्याच्यावर खोटे खटले खोटे त्यांना तुरुंगात टाकायचं. जो तुमच्या हिताची रक्षणा करण्याच्यासाठी सतत प्रयत्न करत असताना त्या हेमंत देशमुखांना अटक केली जाते, तुरुंगात टाकलं जातं. याचा अर्थ सत्तेचा गैरवापर कसा केला जातो याचं एक चमत्कारिक उदाहरण आज या तालुक्यामध्ये आमच्या सगळ्यांना बघायला मिळते. आणि म्हणून सत्ता ही लोकांच्या सेवेसाठी असते, पण काही लोकांच्याकडे सत्ता हातात आल्याच्या नंतर त्या सत्तेचा वास हा डोक्यात शिरतो आणि एकदा सत्तेचा वास माणसाला आला की तो अशा प्रकारे सत्तेचा गैरवापर करतो. आणि म्हणून आपण लोकशाही याचा विश्वास ठेवणारे लोक आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला अधिकार दिला लोकशाहीचा, तो लोकांची सेवा करण्याचा. आणि एका बाजूने लोकांची सेवा करायची आणि दुसऱ्या बाजूने सत्तेचा उन्माद ज्यांना चढलेला यांना खऱ्यासारखं बाहेर काढायचं आणि त्यांना बाजूला करून त्यांना त्यांची राखायची, हे काम या निवडणुकीच्या निमित्तानं करायचे. 20 वर्ष आमदारकी, काय विकास नाही, रस्ते धड नाही, शेतीची अवस्था ठीक नाही. काय केलं 20 वर्षामध्ये? काही कारखाने काढले, साखर कारखाने काढले, जी कारखानदारी होती ती बंद केली, नव्या पिढीला MIDC मधून रोजगार दिला. काय केलं हातामध्ये? आजूबाजूच्या जिल्ह्यामध्ये प्रगती दिसते, नाशिकमध्ये गेल्याच्या नंतर दुसरं चित्र दिसतं, पण या तालुक्यामध्ये विकासाच्या संदर्भात काही फारलं गेल्या 20 वर्षात टाकली नाहीत हे चित्र या ठिकाणी दिसतं. आणि म्हणून आज काही लोक सांगतात की आम्ही काम करो न करो, पण आम्ही आमच्या बहिणींना 1500 रुपये दिले. बहिणींचा सन्मान हा या देशामध्ये प्रत्येक माणसाला आनंद असणारा सन्मान आहे. पण आवश्यकता काय? तुम्ही रोजचं वर्तमानपत्र वाचा. महाराष्ट्रामध्ये रोज वर्तमानपत्र उघडल्याच्या नंतर कुठेतरी मुलीवर अत्याचार झाला, कुठेतरी महिलांच्या अत्याचार झाला, ही बातमी वाचायला मिळते. 1500 रुपये ठीक आहे, पण 1500 रुपयापेक्षा आमच्या भगिनींची अब्रू वाचवणं, त्यांना संरक्षण देणं, त्यांचं रक्षण करणं याची खऱ्या अर्थाने आज गरज आहे. पण त्याच्याकडे आजच्या सरकारचं लक्ष नाही. लोकांची फसवणूक हे करण्याच्या उद्देश काम या ठिकाणी दिसत आहे. आणि म्हणून या रस्त्याने जायचा निकाल जे कुणी घेतात त्याच्याबद्दलची भूमिका काय घ्यायची हे तुम्ही ठरवायचं. मला आनंद आहे या ठिकाणी आल्याच्या नंतर संदीप लेनसे आणि त्यांच्या सहकार्याने भजनी मंडळांचा सन्मान केला. महाराष्ट्र हा भजनी मंडळांचा आदर्श केलेला आहे. अनेक ठिकाणी आम्ही बघतो पंढरीची वारकरी मंडळी उन्हाळ्याचा विचार न करता घरदार सोडून पांडुरंगाचं दर्शन घेण्याच्यासाठी, चंद्रभागेचा स्नान करण्याच्यासाठी पंढरीला जात असतो. त्याची काही अपेक्षा नसते. तेव्हा पंढरीला जाणं, पांडुरंगाचं दर्शन घेणं, नामदेव फाळीला हात लावणं, याच्यामध्ये त्याला समाधान मिळतं. आणि हे समाधान मिळालं. वारकरी संप्रदाय ही महाराष्ट्राची मोठी शक्ती आहे. आणि त्या वारकरी संप्रदाय की जो गावामध्ये या विचारातून, संतवाणीतून लोकांच्यामध्ये एक वाक्यता निर्माण करतो, लोकांच्यामध्ये एक प्रकारची भावाची भावना वाढीला लावतो आणि ते ऐतिहासिक काम हा आमचा वारकरी मंडळी करत असतात. मला आठवतं आहे की पुणे जिल्ह्यामध्ये एक मोठं धरण आहे. त्या धरणाचं नाव आहे उजनी आणि त्या उजनीवर एक मोठं ते धरण त्या ठिकाणी बांधलं गेलं आणि पंढरपूरला जाणारं पाणी थांबवलं गेलं. मला आठवतं की यशवंतराव चव्हाण त्यावेळेला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, आम्ही लोक तरुण कार्यकर्ते होतो आणि ते धरण त्या ठिकाणी बांधलं. चंद्रभागा नदी अडवली. चव्हाण साहेबांनी भाषणात सांगितलं, पांडुरंगा तुझी चंद्रभागा आम्ही आज इथं अडवली, तू उन्हातान्हाचा दगडा धोंड्याचा विचार न करता तू या ठिकाणी येतो. आज तुझं येण्याचं कारण काय? तर तुझी इच्छा असते चंद्रभागेचे स्नान करायचे, पांडुरंगाचे दर्शन करायचे. चव्हाण साहेब पुढे असं म्हणतात की हे धरण आम्ही बांधले, पांडुरंगा माझ्या वारकऱ्याला तिथे जाता येईल या नाही, पण धरण बांधलं त्याच्या शिवारात पाणी गेलं, पाणी गेलं, ज्वारी पिकली आणि ज्वारी पिकल्याच्या नंतर त्या ज्वारीच्या कणसाचा जो ज्वारीचा दाणा आहे मोत्यासारखा, तिथं त्या माझ्या वारकऱ्याला, त्या शेतकऱ्याला पांडुरंगा तुझं दर्शन तिथं होईल. आणि म्हणून आज ही वारकरी मंडळी सामान्य माणसाला दर्शन घ्यायला एक संधी मिळवून देतात, संतांचा विचार सांगतात. त्या संतांना आणि संतांचा विचार सांगणाऱ्यांचा सन्मान करणं हे मोठं काम आमचे सहकारी संजय लंसे आणि त्यांच्या सहकार्याने केलं, त्याबद्दल त्यांना मनापासून मी धन्यवाद देतो. या भजनी मंडळाच्या मार्फत शांततेचा, संयमाचा, समंजसपणाचा हा संदेश तुम्ही गावामध्ये आपल्या संगीताच्या तालच्या मृदंगाच्या आवाजातून निर्माण कराल, लोकांना प्रोत्साहन द्याल आणि एक वेगळे चित्र या ठिकाणी करावं लागेल. आज अनेक समस्या आहेत, महागाईसारखे संकट आहे, बेकारीसारखे संकट आहे. आजचं सरकार तरुणांच्या हाताला काम द्यायला काही पावले टाकत नाही. आजचं सरकार भगिनींना प्रपंच चालवायला महागाईचं सुटका करायची जी आवश्यकता आहे त्याच्यामध्ये फार लक्ष देत नाहीत आणि त्यामुळे चुकीच्या लोकांच्या हातात सत्ता आहे, ती सत्ता उद्या संधी मिळेल त्यावेळी त्यांच्या हातात काढून देणं आणि महाराष्ट्राचं राज्य हे महाविकास आघाडीच्या हातात देणं हे ऐतिहासिक काम तुम्हाला करायचं आहे. मी तुम्हाला शब्द देतो की राज्य तुम्ही हातामध्ये द्या, महाराष्ट्राचा चेहरा हा बदलल्याशिवाय आम्ही लोक स्वस्थ बसणार नाही. त्या कामाला तुमची साथ मिळेल एवढीच अपेक्षा या ठिकाणी करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय महाराष्ट्र, जय हिंद.
मधुमेहासाठी नवसंजीवनी मधुसूदन चूर्ण. मित्रांनो, आता 30 ते 90 दिवसात मिळवा केमिकलयुक्त गोळ्यांपासून कायमची मुक्ती. होय, खरं आहे. मधुमेह हा कुठल्याही प्रकारचा रोग किंवा आजार नसून शरीरातील इन्सुलिनची कमतरतामुळे तयार झालेली समस्या आहे. तर मग ड्रीम सर्वल कंपनी घेऊन आली आहे आपल्यासाठी मधुसूदन चूर्ण. याचा नियमित वापर केल्यामुळे शुगर लेवल नियंत्रित राहते आणि शरीरातील बीटासिनची संख्या वाढवून टेम्परिया ॲक्टिव्ह करून इन्सुलिनची लेवल व्यवस्थित ठेवण्यास मदत करते. मधुमेह व त्यामुळे होणाऱ्या प्रॉब्लेमसाठी लाभदायक 100% आयुर्वेदिक औषध असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत. एक महिन्याचा कोर्स फक्त 999 रुपयामध्ये. फरक न पडल्यास पैसे परत. अधिक माहितीसाठी व घरपोच सेवासाठी आत्ताच संपर्क साधावा. Mobile number 9881730311. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.